सुले दुपारच्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दिवसभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा घेऊया सविस्तर आढावा. मुंबई, ठाणे, नवी मुंबईत सध्या मुसळधार पावसाला पुन्हा एकदा सुरुवात झाली. काल दिवसभर विश्रांती घेतल्यावर गेल्या अर्धा ते पाऊण तास पाऊस तुफान बरसतोय. यामुळे मध्य रेल्वे वीस ते पंचवीस मिनिटं उशिरानं धावते तर पश्चिम रेल्वे पाच ते दहा मिनिटं उशिरानं धावते आहे. bhiwandi शहर आणि ग्रामीण भागात देखील जोरदार पाऊस बरसतोय. दरम्यान सध्या goregaon हे पावसाची दृश्य समोर आलेली आहेत. पश्चिम उपनगरात जोरदार पाऊस बरसतो आहे. मुंबई आणि पश्चिम उपनगरामध्ये त्यासोबतच ठाणे जिल्ह्यामध्ये देखील जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. स्वाभाविकच पावसाला जोरदार सुरुवात झाल्यानंतर याचा पहिला जो फटका बसलेला आहे तो अर्थातच पुन्हा एकदा लोकल सेवेला. मध्य आणि पश्चिम रेल्वेच्या लोकल सेवा सध्या विलंबानं सुरू आहेत. तर तिथे नवी मुंबईत देखील जोरदार पाऊस बरसतो आहे. नवी मुंबईतल्या पावसाची ही दृश्य समोर आलेली आहेत. नवी मुंबईतल्या अनेक भागांमध्ये belapur असेल, त्यासोबतच sanpada, vashi अशा सगळ्या भागामध्ये सध्या जोरदार पाऊस होतो आहे. तर ठाण्यात देखील वादळी वाऱ्यासह पाऊस बरसतो आहे. ठाण्यातल्या देखील अनेक भागांमधली ही दृश्य सध्या समोर आलेली आहेत. तर अर्थातच याचा थोडासा परिणाम जो आहे तो रस्ते वाहतुकीवर देखील होताना पाहायला मिळतोय आणि मध्य रेल्वे असेल, पश्चिम रेल्वे असेल अशा सगळ्याच भागामध्ये सध्या पाऊस बरसत असल्यानं सध्या लोकल सेवा या विलंबानं अर्थात पंधरा ते वीस मिनिटं, पाच ते दहा मिनिटं उशिरानं सुरू आहेत. तर भिवंडीमध्ये देखील अशाच पद्धतीनं पाऊस बरसतो आहे. भिवंडीतली ही दृश्य समोर आलेली आहेत. भिवंडीतल्या विविध भागांमध्ये सध्या पावसाला सुरुवात झालेली आहे. महानगरपालिका परिसरातली ही सगळी दृश्य आहेत.